आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. माननीय श्री मनसूर चाचा खतीब यांच्यासारख्या नेत्याचा आदर्श सर्व पक्षातील नेत्यांनी घ्यावा असे आवाहन माननीय श्री प्राध्यापक शिवकुमार कांबळे यांनी डफळापूर येथे आयोजित संयुक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यानमाला प्रसंगी उपस्थित केले. यावेळी बोलताना ते म्हणाले की अशा या थोर महामानवांचे विचार तळागाळापर्यंत व्याख्यान रूपातून सादरीकरण करून खरोखर त्यांनी सामाजिक बांधिलकी जपली आहे. या काळामध्ये ढोल ताशे अशा पद्धतीने जयंती साजरी होते, पण हे चुकीचं असून उलट त्या महापुरुषाचे जे कार्य आहे, त्यांनी पुढील भविष्यासाठी काय काय कष्ट आणि कार्य केले आहे ते कार्य अशा व्याख्यानमालेतून लोकांपर्यंत पोहोचत असतं. अशा व्याख्यानमाला आयोजित करून त्यांनी डफळापूरसारख्या गावामध्ये एक सुसंस्कृतपणा रुजवला आहे. डफळापूर येथे आयोजित संयुक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंतीस फार उत्साही प्रतिसाद मिळाला. सामाजिक कार्यात कायम अग्रेसर असणारे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तथा डफळापूर जिल्हा परिषद गटाचे धडाडीचे व कुशल अभ्यासक मनसूर चाचा खतीब हे कायम सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असतात. त्यांचा हा उपक्रम यापुढील काळामध्ये अशाच पद्धतीने सुरू राहणार असल्याचे मनसूर चाचा खतीब यांनी लोकशाही महाराष्ट्राशी बोलताना व्यक्त केले. तसेच काही दिवसांपूर्वी झालेल्या जयंतीला हजारोंच्या संख्येने नागरिकांनी चक्क उन्हामध्ये उभे राहूनच चांगला प्रतिसाद दिला. प्राध्यापक शिवकुमार कांबळे व माननीय श्री तुकाराम माळी यांनी व्याख्यानमालेतून आपले अनमोल विचार नागरिकांसमोर मांडले. शिवकुमार कांबळे सर यांच्या व्याख्यानमालेचा संपूर्ण डफळापूरकरांनी लाभ घेतला. त्यांच्या या कार्यक्रमामुळे डफळापूरकर मधून मनसूर चाचा खतीब व त्यांच्या सर्वच संयोजकांचे कौतुक होत आहे. जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
असं काम त्यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे पुढच्या काळामध्ये महात्मा फुलेंनाही तेच वाटलं, म्हणून त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि हा एक धर्म आहे सत्यशोधक समाज. आणि त्यानंतर पुढच्या काळामध्ये शाहू महाराजांनी त्याला फार मोठं असं प्रोत्साहन दिलं आणि पुढचे कर्मवीर भाऊराव पाटील, गाडगे महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पर्यंत हे चालत आलं. त्यानंतर हे जे काही स्वातंत्र्य विचाराचे लोक होते त्यांचे वेगवेगळे धर्मांच्या बद्दल सुद्धा प्रभाव विचार आहेत. तर आज ज्यांची जयंती आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बुद्ध, त्याचप्रमाणे कबीर आणि महात्मा फुले.
विश्वरंग, रंग सूर्य.
ज्यांनी भारत देशाला संविधान दिलं, कायदा दिला, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, ते महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगाला शांततेचा संदेश देणारे महाकारुण्य भगवान गौतम बुद्ध, संत बसवेश्वर महाराज, राष्ट्रपिता महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, माता अहिल्यादेवी, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई या सर्वच महापुरुषांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. आणि आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती डफळापूरमध्ये भव्य आणि दिव्य अशा पद्धतीनं साजरी होत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आमच्या बहुजन समाजाचा बुलंद आवाज, या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांची विचार रुजवणारे एक ठाणे वाघ आमचे नेते आदरणीय प्राध्यापक सुकुमार कांबळे.
भविष्यामध्ये सर्व ज्या ज्याचे पक्ष असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरसाठी, महापुरुषांच्यासाठी पुढे आलं पाहिजे आणि त्यांच्या जयंतीसाठी या ठिकाणी आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यांची जयंती साजरी करत असताना एक आठवडाभर त्यांच्यासाठी आपण त्यासाठी योगदान दिलं पाहिजे. काही लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं मोठं महान कार्य आपल्याजवळ हत्यार दिलंय, परंतु त्यांचे विचार ऐकायला सुद्धा कोणाची आज वेळ नाही, अशी आज या ठिकाणी अवस्था आहे. म्हणून याचं प्रबोधन झालं पाहिजे, म्हणून या ठिकाणी आज या डफळापूर ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वजण ह्या ठिकाणी आलात. आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आज पुरुषांच्या पेक्षा भगिनी ह्या ठिकाणी माझ्या मोठ्या प्रमाणात आल्या, त्यांचंही या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदजी पवार साहेबांच्या तर्फे स्वागत करतो. तसेच या ठिकाणी आज ज्या भागातून सर्व मंडळी या ठिकाणी आलाय, सर्व पक्षाचे असतील, सर्व नेते मंडळी असतील, संघटनेचे पदाधिकारी असतील, त्यांचे या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमासाठी परवानगी देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.